हे नमस्कार सगळ्यांना. आत्ता आम्ही चाललो आहे रत्नागिरीला कोकण फिरायला.
मी आता चहा प्यायला उतरणार आहे.
आम्ही इथे चुलीवरचा चहा आणि चुलीवरची मॅगी खाल्ली. आम्ही आंबा घाटातून जाताना गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं.
चोवीस तास पाणी असतं, झऱ्याचं वाहत असते, म्हणजे वैशिष्ट्य आहे इथलं.
बघ की.
गणपती बाप्पा. खाल्लास का नाही कधी? कसा आहे तो? कसा आहे समर्थ हो?
फोन ठेव आणि.
मग काय, कधी पण या असं. हा, आपण आता कुठे पोहोचलोय?
साखरपा, आमच्या गावात तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
ती पोरगी
Hi, hungry bodies. You are hungry? So eat food. Bye.
आम्ही आत्ता साखरप्यात पोचलो आहे. इथे थांबून थोडा नाश्ता केला आणि मग निघालो रत्नागिरीला. आम्ही पोचलो आहे फायनली रत्नागिरीत आणि डायरेक्ट आम्ही समूच्या घरी गेलो.
पोपट केलाय मी.
ए, पोपट केला त्याने,
पोपट केला बसा.
गंडवला त्याला.
तिथे
पोपट झाला. ही समोरनी काढलेली रांगोळी.
समूची आम्ही वाट बघत आहे आता. चमकी बिमकी टाकल्या खूप चांगली.
या रस्त्याना खाली सरळ गेलो तर दहा मिनिटाच्या अंतरावर डायरेक्ट ब्ली बीच.
समू जॉबवर गेलेली, त्यामुळं आम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये गेलो तिला भेटायला, तिथून शॉपिंग करायला.
खूप दिवसांनी आम्ही समूला भेटलोय.
रडू नको समोर, रडू नको.
काय
अगं आम्ही आहे की, रडू नको.
यांनी तिच्या डोळ्यात बाम घातला होता.
अगं, किती रडा लागलाय यार. शी, लोक बघतायत आणि आम्ही तर काही इथले नाहीये, त्यामुळे काही टेन्शन नाहीये. आम्ही इथल्या नाहीये, त्यामुळे बघू देत काय विषय नाहीये.
घबराट.
आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, बच्चादाला टायटनचं घड्याळ घ्यायचं होतं.
आता गोल्डन आहे तर सिल्वर घे.
घ्या.
ते पेपर सगळ्यांनाच टाकलेले आहेत त्यांनी कंपनीने.
मारतो.
आमची शॉपिंग झाली. त्याच्यानंतर आवरून जेवून खाऊन आम्ही घरासमोरच दहा मिनटं अंतरावर एक बीच आहे तिकडे आलो आहे. मांडवी समुद्र बघितला आम्ही.
आमचं आता फिरून तेन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. हा झाला आजचा एक दिवस. उद्या अजून आम्ही कुठे कुठे फिरेन रत्नागिरीत तर ते उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल. पुढचा व्लॉग लवकरच येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.